सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दिनांक 27 मे सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घराजवळील असलेल्या गार्डनमध्ये खेळण्यासाठी जात असताना 5 वर्षाचा रुद्र समाधान पागिरे याला भरधाव वेगात असलेल्या अज्ञात वाहनाने धडक दिली आहे. या धडकेनंतर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या चिमुकला रुद्र पागिरे याला अपघात करणारा हा निर्दयी माणूस तसाच सोडून पळून गेला आहे. दरम्यान परिसरातील नागरिकांनी त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल देखील केले, मात्र त्याची प्रकृती खालावल्यामुळे त्याला nashik येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र दुर्दैवाने आज सकाळी 6 वाजेच्या सुमारास त्याची प्राणज्योत मावळली. या घटनेमुळे संतप्त झालेल्या विठ्ठलनगर येथील रहिवाशांनी या अज्ञात वाहनधारकाचा शोध घेऊन त्याला कठोर शिक्षा करावी अशी मागणी केली. यावेळी येवला शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश लोखंडे यांनी परिसरात या आरोपीचा शोध सुरू केला असून लवकरच त्याला गजाआड केले जाईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.